Hello friends, Tina's kitchen and recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत साऊथ एशियन डिश, ते पण महाराष्ट्रीयन स्टाईलमध्ये, ती म्हणजेच करी लीव्ह चिकन. आतापर्यंत आपण चिकन करी खूप बघितले पण असतील आणि खूप खाल्लेही असतील, पण करी लीव्ह चिकन ही रेसिपी आपण पहिल्यांदाच बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा, तरच या रेसिपीची खरी पद्धत तुम्हाला बघायला मिळेल. ही डिश खायला चविष्ट तर आहेच, परंतु यात कढीपत्त्याचा वापर आपण जास्त केल्यामुळे आपल्या आरोग्यासाठी ते खूप फायदेशीर आहे. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी आपण इथे 750 ग्रॅम चिकन घेतलं आहे आणि 2 ते 3 पाण्याने ते स्वच्छ धुवून घेतलं आहे. तसेच आपण यात काही सुके मसाले घेतले आहे. त्यात 10 ते 12 कढीपत्त्याची पाने, 2 चमचे धणे आणि 5 ते 6 सुक्या लाल मिरच्या, 4 ते 5 लवंग, 4 ते 5 इलायची, 1 चमचा काळी मिरी, 2 दालचिनीचे तुकडे, 2 तमालपत्र, 1 चमचा बडीशेप आणि 1 चमचा जिरं. आधी आपण याचा सुका मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी पॅनमध्ये धणे, काळी मिरी, लवंग, इलायची, जिरे, बडीशेप, दालचिनी, तमालपत्र आणि सुक्या लाल मिरच्या टाकून याला हलकासा परतून घेणार आहोत. फक्त थोडा हलकासा सुगंध सुटेपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. तुम्हाला थोडं कमी तिखट लागत असेल तर मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. मंद आचेवरच हे मसाले आपल्याला परतायचे आहे, नाहीतर मसाले जास्त करपले तर चिकनला त्याचा उग्र वास येईल. मसाले आता परतून झाले आहे, तर त्यातही कढीपत्त्याची पाने टाकून आणखी 1 ते 2 मिनिटांसाठी पुन्हा आपल्याला याला परतायचं आहे. चिकनमध्ये कढीपत्ता आणि बडीशेपचा फ्लेवर अप्रतिम लागतो. असं मस्त खरपूस आता हे परतून झालं आहे. व्यवस्थितपणे परतून झाल्यानंतर गॅसची फ्लेम आता आपण ऑफ करून देऊयात आणि हे मसाले एका डिशमध्ये काढून हे थंड झाल्यानंतर मिक्सरला हे थोडे जाडसर असे आपल्याला फिरवून घ्यायचे आहे. त्याच पॅनमध्ये आता 2 पळी तेल टाकायचं आहे आणि त्यात 10 ते 12 काजू टाकून याला थोडं परतायचं आहे. चिकन खाताना मध्ये मध्ये हा काजूचा क्रंच भारी लागतो.
तसं तर काजू टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही ते स्किपसुद्धा करू शकता. काजूला हलकासा रंग आता आलेला आहे, तो आता आपण काढून घेऊयात. त्याच तेलात 15 ते 20 बारीक चॉप केलेला लसूण आणि 1 इंच बारीक चॉप केलेले आल्याचे काप टाकायचे आहे आणि याला छान तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथे आलं लसणाची पेस्ट न वापरता ते असं चॉप करूनच यात टाकायचं आहे. आलं लसूण आता छान परतून झालं आहे. त्यात आता आपण 2 मोठा बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत आणि याला थोडं 4 ते 5 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. कांदा पूर्ण लालसर न करता फक्त थोडा मऊ होईपर्यंतच तो आपल्याला परतायचा आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवूनच मी हा कांदा इथे परतून घेतेय. हे कडीपत्ता चिकन करताना कांदा इथे आपल्याला जास्तच वापरायचा आहे आणि हे परतत असतानाच त्यात आता 1 चमचा हळदी पावडर टाकून थोडं परतून घ्यायचं आहे. आणि हे थोडं परतून झालं की त्यात 2 मोठा बारीक चिरलेला टोमॅटो टाकून तो शिजेपर्यंत आपल्याला परतायचा आहे. टोमॅटो टाकल्यानंतर लगेचच त्यात मीठ टाकायचं आहे, म्हणजे टोमॅटो लवकर मऊ होऊन शिजले जातात. आणि असं सारखं हलवत ते आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणखी एक्स्ट्रा काही मसाले यात आपल्याला ॲड करायची अजिबात गरज नाही. टोमॅटो आता छान शिजले गेला आहे. त्यात आता हे चिकन टाकून आधी 5 मिनिटे असंच याला परतायचं आहे. याचं थोडं पाणी आटेपर्यंत हे आपण असंच परतून घेऊयात. हे चिकनचं पाणी आटायला 4 ते 5 मिनिटे लागतात. याचं पाणी आटल्यानंतर हे जे आपण सुके मसाले रोस्ट केले होते मिक्सरमधून याला आपण असं जाडसर फिरवून घेतलं होतं, त्यातला अर्धा मसाला आपण आता यात टाकणार आहोत आणि हा मसाला चिकनला व्यवस्थितपणे लावून घ्यायचा आहे. चांगलं याला चिकनमध्ये मिक्स करायचं आहे. मध्यम आचेवरच याला असं परतत राहायचं आहे. हा जो आपण सुका मसाला केला तो या कडीपत्ता चिकनची खासियत आहे. या मसाल्यामुळेच त्याला इतका छान असा फ्लेवर येतो. आणि हा मसाला टाकताना एकदम पूर्ण न टाकता आपण तो 2 बॅचमध्ये टाकणार आहोत. मध्यम आचेवरच याला असं परतत राहायचं आहे आणि नंतर यावर झाकण ठेवून 8 ते 10 मिनिटासाठी हे आपल्याला मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. चिकनचं पाणी आता बऱ्यापैकी आटलं गेलं आहे. हा मसाला आता चिकनला व्यवस्थितपणे लागले गेला आहे. आणि सर्वात शेवटी हा शिल्लक राहिलेला मसाला आणि हे फ्राय केलेले काजू टाकून 1 ते 2 मिनिटासाठी पुन्हा आपल्याला परतायचं आहे. बघूनच खावंसं वाटेल असं चिकन इथे तयार झालं आहे. चिकनही आता व्यवस्थितपणे शिजले गेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करून देऊयात. ही कडीपत्ता चिकनची रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.